रोल. नमस्कार, मी कल्याण राक्षे, ज्येष्ठ रंगकर्मी. यावर्षी पहिल्यांदाच हार्टबीट्स आणि ब्लॅक बॉईज यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व कलाकारांसाठी क्रिकेट चषक 5 ओव्हरची टुर्नामेंट आहे. ही पहिल्यांदाच साताऱ्यात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या कोर्टवर भरवली जात आहे. त्यासाठी परत प्रथमतः आम्ही सर्व दोन्ही ऑर्गनायझर टीमचं आणि डान्स ग्रुपचं मी अभिनंदन करतो, कारण आजपर्यंत फक्त आम्ही सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीज केल्यात, डान्स स्पर्धा असतील, नाटक, एकांकिका, बालनाट्य, पण ह्या ते सर्व बाजूला ठेवून थोडंसं विरंगुळा, एक फिटनेस म्हणून थोडासा या दोन ग्रुपनी सर्वांच्यात एक एनर्जी येईल अशा पद्धतीनं ही क्रिकेटची स्पर्धा ठेवलेली आहे आणि ह्या स्पर्धेला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. जोपर्यंत जवळजवळ 25 संघ या स्पर्धेला सहभागी झालेले आहेत. त्यामुळे ह्या सर्व 25 संघांचे, सर्व कलाकारांचे मी अभिनंदन करतो आणि ह्या स्पर्धेला सुद्धा शुभेच्छा देतो.
हाय, साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच ब्लॅक बॉईज डान्स ग्रुप आणि हार्टबीट डान्स ग्रुप यांनी कलाकारांसाठी काहीतरी वेगळं, स्टेजवर तर ते परफॉर्म करतच असतात, पण स्पोर्ट्समध्ये पण काहीतरी वेगळं करण्यासाठी आपल्या साताऱ्यात प्रथमच टुर्नामेंट ऑर्गनाईज होती आहे आणि आम्हाला खूप छान वाटतं की फर्स्ट टाईम आम्हाला कित्येक वर्षांनी क्रिकेट खेळायला कलाकारांच्या टीमकडून मिळणार आहे. शाहूपुरीमध्ये 28, 27, 28, 29 असे 3 दिवस हे मॅचेस आहेत. तर जेवढं तुम्ही प्रेक्षक म्हणून आलात तर बघायला आम्हाला पण प्रोत्साहन मिळेल. तर जेवढ्या जास्त जास्त लोकांनी यावं अशी मी विनंती करते.